Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश प्रवक्ता आणि माणुसकी सेवा फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. गेली 40-42 वर्षे आंबेडकरी चळवळीत मी काम करतोय. खरं सांगायचं तर हा भारत देश ज्या घटनेवर चालतो आणि ती घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि या घटनेबद्दल प्रत्येक नागरिकाला एक आदर आहे, एक भारतीयाला एक आदर आहे, सन्मान आहे. आणि म्हणून मला वाटतंय की अमित शहा भारताचे गृहमंत्री आहेत, त्यांनी असं बोलायला नको होतं की एक वेळा नाही, अनेक वेळा ते म्हणाले की बाबासाहेब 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 करण्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर 7 वेळा 7 जन्म स्वर्ग प्राप्त झाला असता. मला त्यांना एक सांगायचंय, आता आपण युतीमध्ये आहोत. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते आमचे अजितदादा पवार, भाजपा सेना आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, आपण सर्व महायुतीमध्ये आहोत. भारताच्या गृहमंत्री असल्या व्यक्तींनी असं वक्तव्य करणं मला तर वाटतं हे फार चुकीचं आहे. तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवरायांच्यामुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आणि बाबासाहेबांच्या घटनेमुळं तुमच्या देवळातले देव सुद्धा सुरक्षित आहे हे मान्यच करावं लागेल. कारण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे कुठल्या एका जाती धर्मासाठी नाही. समानता, बंधुता आणि न्याय याच्यावर आधारित हे संविधान आहे आणि या संविधानाचा सर्वांना फार मोठा आदर आहे. आम्ही सर्वस्व समजतो संविधानाला. जर तुम्ही आत्ताच आम्ही कुठंतरी लोकांना सांगून सांगून आम्ही कुठंतरी लोकांच्या मनामध्ये घातलंय की संविधान आम्ही बदलणार नाही. आता गेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला घसा कोरडा परसतोपर्यंत लोकांना सांगावं लागलं की भाजपा संविधान बदलणार नाही. अजितदादाची भूमिका ही शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठ्यांची विचारधारा घेऊन चालणारी भूमिका आहे. अजितदादा हे नेहमी पुरोगामी विचाराचे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करत राहिलेले आहेत. दादांना देखील हे पटणं नसेल, परंतु महायुतीचा धर्म पाळून ते त्याच्यावर जास्त काही बोलत नाहीत. परंतु आमच्यासारखा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता गप्प बसला तर मग आम्ही भारतीय कसले? मी त्यांना एकच सांगू इच्छितो की जे देवानी काम केलं नाही ते आमच्यासाठी आमच्या बाबासाहेबांनी केलं. आमच्यासाठी बाबासाहेब देवच आहेत.
आम्ही देवा समान नाही, देवाच्या पुढचा देव आमचा बाबासाहेब आहे. आमचा देव छत्रपती शिवराय आहे, आमचा देव महात्मा फुले आहे, आमचा देव शाहू महाराज आहे, आमचा देव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहे. आम्ही माणसात देव पाहतो आणि तुम्ही दगडात देव पाहता. आम्ही माणसात देव पाहणाऱ्या विचारवंतांना देव मानतो आणि म्हणून आम्हाला सदर तुम्ही केलेलं वक्तव्य याचा मी जाहीर निषेध करतोच. परंतु आज आंबेडकरी चळवळ आणि बाबासाहेबांना मानणारा वर्ग, संविधानाचा आदर करणारा वर्ग, देशातल्या 150 कोटी जनते 70% जनता आज रस्त्यावर उतरते, त्याच्या विरोधात आंदोलन करते. अमित शहांनी हे वक्तव्य एखाद्या भाषणामध्ये बोललं असतं ते वेगळी गोष्ट होती, पण देशाच्या संसदमध्ये अखंड जग त्या संसदकडे पाहतंय आणि त्या संसदमध्ये जी संसद आज बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालते, त्याच संविधानाच्या आधारे सर्व खासदार झालात, आमदार झालात, आपण गृहमंत्री देखील आपण झालात, तो संविधानामुळे झाला, देवामुळे झाला नाही. तुम्ही जर म्हणाला असता देवा मला गृहमंत्री कर, देवा मला गृहमंत्री कर, बघा बरं झालं असतं का? परंतु संविधानाच्या होता आलं, आदरणीय नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान होता आलं, आमच्या नेत्यांना आदरणीय आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांना आज त्या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष होता आलं आणि हे सर्व
करायचं काय? करायचं काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.